राजकारणात आज एक मोठी घडामोड घडली असून राज्याचा लक्ष लागलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीची आज अधिकृत घोषणा झाली. त्या दृष्टिकोनातून पाहता राज्यातील महानगरांची सत्ता शर्यत आजपासून वेगाने सुरू झाली. तसं बघायला गेलं तर राज्यात आम आदमी पक्ष वगळता इतर कोणत्याही पक्षाने अद्याप स्वबळाचा नारा दिलेला नाहीये. दुसरीकडे आघाड्या आणि युतीच्या चर्चांनी वेग घेतला असून प्रत्येकजण आपापला भाव वाढवतायत. या दरम्यान राजकारणात कधी कोण कोणाचा मित्र होईल आणि कधी कोण शत्रू होईल हे सांगताच येत नाही. पण सध्या महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक नाव चर्चेत आहे आणि ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. त्यामुळे प्रकाश आंबेडकर कोणाकोणाला हवे आहेत आणि एकंदरीत वंचितचा भाव का वाढलाय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वच राजकीय पक्षात आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी जोरदार सुरू आहे. तसेच कालपासून म्हणजेच 23 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालीय. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटात जागा वाटपाच्या चर्चा तापल्या आहे. पण यात सर्वाधिक चर्चा आहे ती म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची. होय, त्यामुळे वंचितकडे आघाड्या आणि युतीसाठी कोण कोण येतंय आणि यावर प्रतिक्रिया देताना प्रकाश आंबेडकरांनी मिश्किल टिप्पणी केलीय. ते म्हणालेत की नवरदेव तयार आहे, मुली पाहण्याचाही कार्यक्रम सुरू आहे. त्यात नुसतं चहापाण्याच्या चर्चा आहेत, मुलगी पसंत आल्यानंतर लगीन लावू, असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस आणि इतर पक्षांसोबतच्या आघाडीवर विधान केलं. बरं, तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, राज्यात प्रकाश आंबेडकर नेमकं कोणासोबत जाणार यावर सध्या मोठा सस्पेन्स आहे. एकीकडे मुंबई आणि नागपुरात प्रकाश आंबेडकर काँग्रेसची आघाडी करणार असल्याच्या चर्चा, तसेच वंचित बहुजन आघाडीची राज्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत 12 ठिकाणी तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत 10 ठिकाणी चर्चा सुरू आहे. पण काँग्रेससोबत फक्त चर्चाच आहेत. जागा वाटप संदर्भात कुठलीही चर्चा सुरू नसल्याचंही समजतंय. महत्त्वाचं म्हणजे आता ठाकरे बंधूंच्या युतीत वंचित सामील व्हावी यासाठीही प्रयत्न सुरू होते, कारण दलित आणि मराठी मतदारांना एकत्र आणण्याची रणनीती आहे. मात्र जागा वाटपावरून चर्चा रखडली आणि वंचितने स्वतंत्रपणे 200 जागांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला, विशेषतः अनुसूचित जाती म्हणजे SC आणि भटक्या जमातीच्या मतदारांवर. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीत वंचितचा भाव खूप वाढलाय एवढं नक्की. यावर प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलंय की मुंबईत काँग्रेससोबत मुंबईत अद्याप जागा वाटपावर कुठलीही बोलणी सुरू झालेली नाहीये आणि वंचितची 227 पैकी 200 जागांवर लढण्याची तयारी आहे. पुढे ते म्हणाले की 50% जागा वाटपांवर आम्ही ठाम आहोत. काँग्रेसने वंचितशी मुंबईसाठी चर्चा केल्यात, पण महाविकास आघाडीमधील फुटीमुळे काँग्रेस एकटी पडू शकते आणि यासाठीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने थेट राहुल गांधींना आघाडीसाठी संपर्क केला. पण काँग्रेस मनसेसोबत जाणार नाही म्हणून वेगळी राहण्याचा निर्णय घेतला. यासाठीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने थेट राहुल गांधींना आघाडीसाठी संपर्क केलाय, पण काँग्रेस मनसेसोबत जाणार नाही म्हणून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. यामुळे वंचितची बार्गेनिंग पॉवर आता वाढली असल्याचं समजतंय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबई, चंद्रपूर, नागपूर आणि अकोल्यात वंचितची आघाडीची इच्छा व्यक्त केली आहे.
आता प्रकाश आंबेडकर काँग्रेससोबत आघाडी करणार असल्याची शक्यता वर्तवली जात असताना त्या दोघांमधलं राजकीय नातं आजवर कसं होतं, आपण हे पाहूया. 1998 आणि 1999मध्ये काँग्रेसची युती करून प्रकाश आंबेडकर खासदार झाले होते. पुढे 1999मध्ये विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात भारी बहुजन महासंघाचे तीन मंत्री होते. पुढे 2003मध्ये प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसची साथ सोडली आणि तीन मंत्र्यांचा राजीनामा नाकारला. त्यामुळे पुढे काँग्रेससोबत नसताना प्रकाश आंबेडकरांचा 2004, 2009, 2014 तसेच 2019 आणि 2024च्या निवडणुकीत पराभव झाला. 2019मध्ये प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीतून काँग्रेसची चर्चा झाली, मात्र ऐनवेळी चर्चा फिसकटली. पुढे 2019मध्ये वंचित आणि काँग्रेसची चर्चा फिसकटली होती आणि वंचितने 42 लाख मतं घेऊन काँग्रेसला 5 ते 6 जागांवर फटका दिला होता. 2019च्या विधानसभेतही शेवटपर्यंत चर्चा सुरू होती, पण वंचितने 240 उमेदवार दिले आणि काँग्रेसला 30हून अधिक जागांवर त्याचं नुकसान झालं. पुढे 2024च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीतही वंचित काँग्रेसची चर्चा सुरू होती, मात्र आघाडी काही झाली नाही. आणि एवढंच नाही तर नगरपालिका निवडणुकीत बुलढाणा, नांदेडमध्ये वंचितची काँग्रेससोबत आघाडीची घोषणा झाली होती, मात्र मतदानाआधीच त्यांनी माघार घेण्यात आली. मंडळी, दोन्ही पक्षांचा हा इतिहास दाखवतोय की वंचित आणि काँग्रेसमध्ये नेहमीच ऑन अँड ऑफ असे संबंध राहिलेत. आता या सगळ्यात वंचितचा फायदा काय आणि एकंदरीत वंचितचा भाव का वाढलाय, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर या सगळ्यात वंचितचा फायदा असा की महाविकास आघाडीतील फूट आणि ठाकरे बंधूंच्या युतीमुळे सुरू असलेले मतभेद, तसेच दुसरीकडे महायुतीच्या ताकदीमुळे वंचितची भूमिका आता आणखीनच महत्त्वाची झाली आहे. त्यामुळे आता मुंबईत वंचित काँग्रेसची हातमिळवणी करेल का की वंचित स्वबळावर लढेल, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ.